राज्यात वर्षभर सत्तेवर असलेल्या महाविकास आघाडीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर मात्र कुरबुरी सुरू झालेल्या आहेत. स्थानिक निवडणुका या स्वबळावर लढवण्यासाठी काँग्रेसचे काही नेते आक्रमक झालेत. मुंबईत झालेल्या काँग्रेसच्या बैठकीमध्ये नेत्यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये, पुढच्या काही निवडणुकांमध्ये आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता वर्तवली जाते असा प्रश्नही निर्माण झालाय. पुढच्या काही महिन्यात नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, औरंगाबाद, कोल्हापूरसह काही महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत, तर दुसरीकडे ग्रामपंचायत निवडणुकांच्या रणधुमाळी सुद्धा आता सुरू झालेली आहे. आघाडी झाली तर पक्षामध्ये कार्यरत असलेल्या कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा त्यांची अधुरी राहते, त्यामुळे पक्षवाढीसाठी स्थानिक निवडणुका स्वबळावर लढण्याचा आग्रह नेत्यांनी धरलाय. रश्मी पुराणिक आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रश्मी, पुन्हा एकदा महाविकास आघाडीमधल्या कुरबुरी समोर आलेल्या आहेत आणि याही वेळेला काँग्रेसच नाराज असल्याचं दिसतंय.
काँग्रेस नाराज म्हणण्यापेक्षा नम्रता काँग्रेस महत्त्वाकांक्षी झाली आहे का असा प्रश्न विचारावा लागेल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि अमित देशमुख यांनी एबीपी माझाशी बोलताना म्हटलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांची जी समीकरणं आहेत ती वेगळी असतात. सत्तेत आल्यानंतर देखील प्रत्येक पक्ष हा जो आहे आपल्या परीने मोठं होण्याचा प्रयत्न कुठे ना कुठे करतच असतो. त्यामुळे आपण बघतो की अगदी काल जेव्हा एक पक्षप्रवेश झाला होता तेव्हा अगदी अजित पवार देखील म्हणाले होते की घड्याळ जास्तीत जास्त उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आणि त्याच पातळीवर कुठेतरी आपण काँग्रेस देखील बघत आहोत की औरंगाबाद महापालिकेची तयारी जी आहे ती स्वबळावर त्यांनी सुरू केलेली आहे. एकीकडे विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या होत्या तेव्हाच सगळ्यांनी म्हटलं होतं की जेव्हा भाजपा विरुद्ध सगळे एकत्र आले होते तेव्हा कशा पद्धतीचे रिझल्ट्स आले होते, त्यामुळे ह्या पुढच्या निवडणुकांमध्ये देखील ही एकी दिसेल. परंतु कुठेतरी आपल्याला दिसते की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दाट शक्यता आहे की स्थानिक पातळीवर कशा पद्धतीने निवडणुका होतील, स्वबळावर होतील की आघाडी कायम राहील, हे त्या त्या ठिकाणची परिस्थिती बघूनच होईल. परंतु औरंगाबाद महापालिका ही पहिली महापालिका असेल जिथे काँग्रेसने स्वबळाचा नारा दिला आणि तयारीला देखील ते लागलेले आहेत. नम्रता.
रश्मी, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि या सगळ्या संदर्भात मंत्री अमित देशमुख यांनी औरंगाबादच्या निवडणुकीसंदर्भात काय वक्तव्य केलेलं आहे आपण पाहूया.
औरंगाबाद महानगरपालिकेच्या निवडणुका काँग्रेस पक्षानं नेहमीच स्वबळावर लढवलेल्या आहेत. महाराष्ट्राची जरी परिस्थिती आज वेगळी असली तरी औरंगाबादची परिस्थिती ही वेगळी आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा वेगळा विषय आहे आणि तिथे सारेच पक्ष या निवडणुका लढवणार आहेत आणि तसंच काँग्रेस पक्षही निवडणूक लढवणार आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.